अवघ्या काही तासांवरच येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेसाठी आता प्रशासनासह पोलीस प्रशासन देखील सज्ज झालंय. सर्वच ठिकाणी स्ट्रॉंग रूमवर मतदान साहित्याचं वाटप सुरू झालंय. प्रशासनाचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी ईव्हीएम मशीन आणि इतर साहित्य घेण्यासाठी दाखल झाले आहेत. दुपारपर्यंत या साहित्याचं वाटप सुरू राहणार आहे. त्यानंतर कर्मचारी आणि पोलिसांचा फौजफाटा प्रत्येक केंद्रावरती रवाना होणार आहे. बदनापूर अंबड मतदारसंघात 373 मतदान केंद्र असून त्यासाठी 2238 शासकीय कर्मचारी आणि पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तर 10% मनुष्यबळ राखीव ठेवण्यात आलंय. ईव्हीएम आणि इतर साहित्यांसाठी 186 वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये बस 45 तर क्रुझर 75, इनोव्हा 1, इर्टिका 1, बस कंडक्टर 20 आदींचा यामध्ये समावेश आहे. किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना.